Anand Ovari, लेखक Di. Ba Mokashi.
तुका हरवला तो दिवस सोमवार होता. फाल्गुन वद्य द्वितीया होती. अजून पहाटे रानात धुकट हवा होती. त्या दिवशी शेणगोठा उरकून दुधे काढून पहिला प्रहर संपता संपता गवताचा भारा आणायला आम्ही रानात गेलो. बरोबर भाकर बांधून घेतली होती. विळ्याचा हात गवतावर झप झप चालत होता आणि अधूनमधून स्वतःचे पूर्वीचे रचलेले अभंग कवीच्या आत्मानंदात मी म्हणत होतो. पण त्यातून प्रपंचाचे विचार घुसत होते. रानात काम करताना अध्यात्माप्रमाणे प्रपंचातील प्रश्नांचा विचारही चांगला होतो. कोंडलेले संताप, निराशा यांना बडबडून वाट करून देता येते. गवत कापताना माझे तेच चालले होते. मी माझ्या बायकोला समजावीत होतो. वहिनीचे, तुकाच्या बायकोचे सांत्वन करीत होतो. दुकानाचे विचार मनात होतेच. गाठी असलेल्या तोटक्या द्रव्यात संसाराच्या खर्चाचा ताळमेळ बसवीत होतो. आणि 20-22 दिवस तुकानी वैकुंठाचा टकळा सुरू केला होता. तोही मनातून जात नव्हता. मी म्हणत होतो, तुका दादा, तू जर थोडेसे प्रपंचात लक्ष घातलेस तर आपण किती सुखी होऊ. गेले काही वर्षे प्रपंचाला तुका निरुपयोगी झाला होताच. पण मागचे काही दिवस त्याच्या वैराग्याचा आवेग वाढला होता. जगाशी शुद्ध गेल्यासारखे त्याचे झाले होते. भजन करताना इतके बेभान मी त्याला कधीही पाहिले नव्हते. आतापर्यंत कधी नव्हती एवढी आर्तता त्याच्या कवित्वात आली होती. त्या आर्त अभंगांचे शब्द मानगुटीस बसल्यासारखे मनाला सोडत नव्हते. मधून नकळतच मी गुणगुणत होतो. पहिला आले हरी, शंख चक्र शोभे करी, गरुड येतो फडत्कारे, ना भी ना भी म्हणे त्वरे, मुकुटकुंडलांच्या दीप्ती, तेजे लोपला गभस्ती, मेघश्याम वर्ण हरी, मूर्ती डोळस साजिरी. आणि दचकून सावध होऊन स्वतःला बजावीत होतो, कान्ह्या सावध, इतका दंग होऊ नकोस, हा तुझा मार्ग नव्हे. मग हा तुकाचा मार्ग आहे का? केव्हा ठरला हा मार्ग तुकाचा? कुणी ठरवला? कधी? मी आठवू लागलो. लहानपणी तुका आमच्याबरोबरच आमच्याप्रमाणे सर्व खेळ खेळला होता. मग तो दुकानात बसू लागला. मग आमचे आई वडील गेले. आणि मागचे आठवताना नकळतच तुकाने स्वतःचे चरित्र सांगितले ते आठवले.
चरित्र सांगण्याचा हा प्रसंग आनंद ओवरीवरती घडला. आमच्या घरच्या ओवरीला आनंद ओवरी म्हणत. इथे आमचं बालपण हुंदडलं, जाणतेपण गरजलं. इथे बसून तुकाने अभंग लिहिले आणि पुष्कळदा तुका व त्याचे सहकारी इथेच अभंग संकीर्तन करीत. एका रात्री कीर्तनानंतर तुकाच्या सहकार्यांनी फारच आग्रह केला की बुवा, तुमचे चरित्र ऐकायचे आहे. तेव्हा संकोचाने 15-20 अभंगातून तुकाने ते संक्षेपाने सांगितले. ते अभंग मी म्हणू लागलो. पण म्हणता म्हणता ते कशासाठी म्हणत होतो ते विसरलो. तुकाचे अभंग म्हणू लागले की भान राहत नाही हा नेहमीचा अनुभव आहे. मी स्वतः अभंग रचले आहेत. तुकया बंधू म्हणून, कान्होबा म्हणून. तुकाचे पाहून अनेकांनी रचले आहेत. रामा म्हणे, गोंद्या म्हणे, किशा म्हणे, असे घराघराआड कवित्व सुरू झाले तेव्हा मी सोडून दिले. त्या दिवशी दुपारपर्यंत मी गवत कापले. झाडाखाली बसून भाकर खाल्ली. नदीवर पाणी प्यालो. मग एक वाळलेले झाड दिसले, ते जळण्यासाठी तोडले. गवताचा भारा बांधला, त्यावर लाकडे आवळली आणि डोकीवर घेऊन घराकडे निघालो. घरी येऊन बेड्यामध्ये दोन्ही ओझी झोकून घरात गेलो. आत तुकाची बायको भिंतीला पाठ टेकून समोर पाय पसरून बसली होती. ती 6 महिन्यांची गर्भार होती. तिच्या डोळ्यातून पाण्याची धार लागली होती. भिंतीवर मान टेकून ती हताश नजरेने शून्यात पाहत होती. काय झाले असेल मी ओळखले. तुका नक्की पुन्हा गायब होता. हा प्रसंग तसा जुनाच. गेला महिनाभर.
Sample complete. Ready to continue?